नमस्कार. अर्णवच्या आईचं श्राद्ध असतं. आता श्राद्ध घरीच घालायचं ठरलेलं असतं. श्राद्धाची सगळी तयारी केलेली असते. आता श्राद्धासाठी तिथे ईश्वरी आणि नमूसुद्धा आलेली असते. ईश्वरी आणि नमू आतमध्ये येतात. आता श्राद्ध चालू असतं. श्राद्ध चालू असताना सगळेच जण आता ते श्राद्ध कसं घालतायत ते बघत असतात आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणते, आणि तुमचे बाबा, आणि तुमचे बाबा म्हटल्या म्हटल्या अर्णवला खूपच वाईट वाटतं, कारण त्याचे बाबा जिवंत नसतात, त्यामुळे त्याला वाईट वाटलेलं असतं. आणि त्याच भरात तो रागारागात ईश्वरीवर ओरडतो, शट अप, कळत नाही का तुम्हाला? आई बाप नसल्याचं दुःख काय असतं हे तुम्हाला काय कळणार? आता ईश्वरीला सुद्धा खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण एवढ्या माणसात अर्णव हा तिच्यावर एकदम खेकसून ओरडलेला असतो. आता ईश्वरी काहीही न बोलता रागारागात रडत आणि धावत पळत तिथना बाहेर पडते. ईश्वरी धावत पळत बाहेर पडलेली असते. अर्णव आता तिच्याकडे बघत असतो. अर्णव खूपच रागात असतो. आता अर्णव रागात असतो. अर्णवकडं कोणी काही बोलू शकत नसतं, पण तिथे नमू असते. नमूला ईश्वरीला तसं पळत जाताना बघून खूपच वाईट वाटतं. आता नमू म्हणते, तुम्हाला कळतंय का सर? अहो सर, तुम्ही ईश्वरीवर एवढ्या जोरात ओरडलात आणि आई बाबा नसल्याचं दुःख काय असतं हे ईश्वरीशिवाय कोण जाणणार? आता अर्णवला नमू काय बोलते हेच कळत नसतं. अर्णव नमूकडे बघत असतो. आता बाकीचे आजी मामा सगळेच नमूकडे बघत असतात. त्यावर अर्णव म्हणतो, का? त्यावर ईश्वरीची बहीण नमू म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, एका लहानपणीच एका अपघातात ईश्वरीचे आई वडील गेलेले आहेत आणि ती अनाथ आहे. आता ती अनाथ आहे म्हटल्यानंतर अर्णवला खूपच वाईट वाटलेलं असतं. आता अर्णवची बोलतीच बंद झालेली असते आणि ईश्वरीची बहीण नमू तिथनं निघून जाते. अर्णवला आता खूपच वाईट वाटलेलं असतं, त्याचं मन आतल्या आत खात असतं. त्यामुळे अर्णव आता दुसऱ्या दिवशी ईश्वरीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेलेला असतो. तिच्या घरी जाऊन तो ईश्वरीची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असतो. तो ईश्वरीला म्हणतो, तुमच्या लक्षात येते का, आता जर माझी आई असती ना तर तिने माझे खाडकन कानफाड फोडले असते. त्यावर ईश्वरी म्हणते, का? त्यावर अर्णव म्हणतो, एका मुलीला हर्ट केलं म्हणून. आता ईश्वरीला ते ऐकून थोडं वाईटच वाटलेलं असतं, पण हसू येतं, कारण अर्णव तिची समजूत घालण्यासाठी आलेला असतो. आता अर्णव आणि ईश्वरीचं म्हणणं तिकडनं राकेश लपून ऐकत असतो. राकेशला ते ऐकून खूपच राग आलेला असतो, कारण माझी इंदोरी जिलेबी हा दुसराच कोणतरी पळवून नेत आहे. आता राकेश विचार करू लागतो, आता माझ्या इंदोरी जिलेबीला हा पळवून घेऊन गेला तर मी काय करू? आता राकेशचा इकडे जळफळाट होत आहे, पण राकेशपेक्षा अर्णव कितीतरी चांगला हे आता ईश्वरीला कोण सांगणार? असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.